swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
शिवाजी महाराजांची जयंती रायगडावर मोठ्या उत्साहात पार पडते आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक त्यांचे निस्सीम भक्त जे आहेत ते या सोहळ्याला उपस्थित आहेत. काय सांगाल या शिवजयंतीच्या निमित्तानं?
छत्रपती शिवाजी महाराज हे सरकारी दैवत नाही आहे, हे महाराष्ट्राचं, देशाचं प्रेरणास्थान आणि दैवत आहे. ज्यांना आपण युगपुरुष म्हणतो असे ते सेनापती आणि आमच्या सगळ्यांचे सदैव नेते. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण राजकारण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊन आम्ही राजकारण करतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी सुडाचं राजकारण केलं नाही. सगळ्यांना एकत्र घेऊन त्याने महाराष्ट्र राज्य, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी बडेजाव केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात सुद्धा लोकशाही होती. जरी त्या काळात निवडणुका नसल्या, निवडणूक आयोग नसला, गृहमंत्री नसला, तरी लोकशाही होती, ज्याला आम्ही शिवशाही म्हणतो. आता जे छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करायला रायगडावर गेलेले आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेतला पाहिजे. सगळ्यांनीच, आम्ही म्हणजे त्यांनी असं नाही, आम्ही सगळ्यांनीच, आणि त्यानुसार आचरण केलं पाहिजे. निवडणूक आल्या की आम्ही छत्रपतींच्या मार्गाने जाणार, छत्रपतीवरती विश्वास ठेवणार, ही निवडणूक आल्यावर आपण सांगतो. पण छत्रपतींनी राज्यकारभाराची जी आचारसंहिता निर्माण केली त्याच्यावरती, त्या पावलावरती पाऊल ठेवून आज कोणतंही राज्य, दिल्लीचं असेल किंवा महाराष्ट्राचं असेल, हे चाललं नाही. छत्रपतींच्या राज्यामध्ये खून बलात्कार करणाऱ्यांना कठोर शिक्षा होत होती. आज बीडमध्ये काय आहे, परभणीत काय चाललंय? भ्रष्टाचाऱ्यांना, बँक लुटणाऱ्यांना या छत्रपतींच्या राज्याचं नाव घेणाऱ्यांच्या राज्यामध्ये अभय आहे. जनतेचा पैसा खुलेआम लुटला जातो. धार्मिक कार्य आणि धर्माचे उत्सव छत्रपतींच्या राज्यातही चाललेच. ते हिंदू राज्य संस्थापक होते, पण त्यांनी त्याच्यामुळे मतं मागितली नाहीत त्यासाठी. असो, आज छत्रपतींचा स्मरणाचा दिवस आहे, त्यांचं आम्ही सदैव स्मरण करतो, रोजच स्मरण करतो, एका दिवशी करत नाही. आणि आमचा जो पक्ष आहे शिवसेना, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतूनच स्थापन झाला. महाराष्ट्रामध्ये जागोजाग ज्या शिवजयंत्या आम्ही साजरा करतो ती सुरुवात तर शिवसेनेने केलेली आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी केलेली आहे. म्हणजे प्रत्येक शाखेची शिवजयंती, प्रत्येक मंडळाची शिवजयंती हे लोकमान्य टिळकांनंतर मोठ्या प्रमाणात जर कोणी केला असेल तर ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलं. पण या राज्यामध्ये छत्रपतींचा पुतळा उद्ध्वस्त झाला मालवणच्या किनाऱ्यावर. या राज्यामध्ये छत्रपतींचा विचार उद्ध्वस्त झाला राज्यकर्त्यांकडून. आणि ह्या राज्यामध्ये छत्रपतींना जी अपेक्षित भूमिका होती ती आज त्या दिशेनं कोणी जाताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे.
राऊतसाहेब,
मालवणचा पुतळा तुम्ही उल्लेख केला, मालवणच्या पुतळ्याची पायाभरणी होतीये, मंत्री नितेश राणे मोठी मिरवणूक त्याची काढणार आहेत.
नाही, चांगला आहे ना, आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक ही प्रत्येक ठिकाणी निघायलाच पाहिजे. जगात सुद्धा निघते, अमेरिकेत पण निघते, कॅनडात निघते, इंग्लंडमध्ये निघते. त्यासाठी कोणी इथून जायची गरज नसते, लोक उत्स्फूर्तपणे काढतात. पण ज्या पद्धतीने पुतळ्यात भ्रष्टाचार झाला लाखो रुपयांचा, आणि तो भ्रष्टाचार करणारे हेच लोक होते, ते आज मिरवणुका काढतायत. हे सरकार होतं, यांच्या काळात भ्रष्टाचार झाला आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा एका क्षणामध्ये कोसळून खाली पडला आणि महाराष्ट्राचं मन त्या दिवशी जे दुःखी झालं त्या दुःखात महाराष्ट्र अखंड राहिला. आणि आज परत तुम्ही नव्याने पुतळा करताय, पण जे झालं त्याची जबाबदारी कोणी घेतली नाही. हा, तेव्हा निषेध करायला जे आमचे लोक गेले त्या रस्त्यात हे आडवे आले. छत्रपतींचा पुतळा ज्या पद्धतीनं पडला किंवा पाडला भ्रष्टाचारानं, त्याचा निषेध करायलाही ह्या लोकांनी दिला नाही आणि तिथे रस्त्यावर राडे केले. छत्रपतींच्या विचाराला हे अपेक्षित नाही ना, अजिबात नव्हतं.
राऊतसाहेब, एक काल तुम्ही ट्विट केलं आहे, ज्याची खूप चर्चा आहे. तुम्ही ट्विटमध्ये असं म्हणतात की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार सुरेश धस यांच्यावर आता कोणीच विश्वास ठेवणार नाही. धस हे भाजप परंपरेस जागले, वापरा आणि फेका, वापरा आणि सौदा करा. बावनकुळे यांच्या घरी नक्की काय डील झाले, काय म्हणायचंय तुम्हाला?
नक्कीच बघा, डील झाल्याशिवाय सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. आपण कोणाला भेटायला जातोय?
आणि आपण कोणासाठी भेटतोय, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो, याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. त्यांनी ठेवलं नाही. पण मी आधी सांगितलं की मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, सुरेश धस माघार घेतील, त्यांची ती परंपरा आहे. एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील. तसंच झालेलं आहे. आता मी कॅमेरासमोर बोलणं मला आता वाटत नाही, पण एक फार मोठं डील झालेलं आहे.
नाही, पण राऊतसाहेब, हे डील राजकीय आहे की आर्थिक आहे?
दोन्ही आहेत, हे दोन्ही आहेत. आणि मी खरोखर त्या संदर्भात या लढ्यात जे उतरलेले आहेत, मग सुप्रियाताई सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानी असतील, त्यांच्याशी मी या विषयावर बोलेन आणि मग आपल्यापर्यंत येईन.
नाही, पण राऊतसाहेब, धस असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणात त्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न झालाय.
कुणी केला ट्रॅप?
त्यांचं असं म्हणणं आहे की ते अर्धा ते पाऊण तास भेटले, पण बावनकुळेंनी सांगितलं की 4.5 तास भेट होती,
बातमी फोडली असं त्यांचं.
आपण असं आहे की मग बावनकुळे त्यांचे बॉस आहेत ना, ते म्हणतात देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनीच त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का?
त्यामुळे हा सगळा गोंधळ निर्माण.
मुळात इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी या विषयावर कोणाला भेटण्यासाठी जावं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे. ट्रॅपमध्ये कोण पकडतं कशाला आणि का पकडतं ट्रॅपमध्ये? ज्या क्षणी तिकडे आकाचे आका आले त्या क्षणी त्यांनी त्या बैठकीतून बाहेर पडायला पाहिजे होतं. ह्याला नैतिकता म्हणतात. आणि सांगायला पाहिजे होतं बाहेर येऊन की माझ्या बाबतीत अशा प्रकारचा घात झालेला आहे आणि मला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न झाला म्हणून मी इथून बाहेर पडलो, हे असं असं झालेलं आहे. हिंमत आहे? आता कशाला आक्रोश करताय?
नाही, पण फडणवीसांनी या भेटीचं समर्थन केलं, ते असं म्हणतात की राजकारणात संवाद असला पाहिजे.
बघा, फडणवीस हे गुन्हेगारांचं संवाद राजकारणात असला पाहिजे, पण गुन्हेगारांशी असावा का? ज्यांच्यावर आरोप आहे, ज्यांचा राजीनामा मागितला जातो खुनाच्या प्रकरणामध्ये, त्यांच्याशी संवाद ठेवावा असं जर काही कोणाचं म्हणणं असेल तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गुन्हेगाराशी राजकारण्यांना संवाद ठेवावा लागेल ना. तुम्हाला गुन्हेगारी मोडून काढायची आहे ना, तुम्हाला खुनी आणि बलात्कारांना तुरुंगात टाकायचं आणि त्यांच्याशी तुम्ही संवाद ठेवा सांगताय. गृहमंत्र्यांना समजायला पाहिजे की ते नक्की कोणत्या प्रकारची विधानं करतायत. त्यांच्याविषयी जो लोकांच्या मनात आदर आहे तो अशानं कमी होईल.
नाही, पण या प्रकरणात फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, त्यांचं असं म्हणणं राहिलेलं आहे की
हे टोलवाटोली करतायत, या कोर्टातून त्या कोर्टात बॉल टाकतायत. आम्ही लवकरच शिवसेनेचे सर्व नेते
हा.
हे बीडला जाणार आहोत. सर्व नेते, मी एकटा नाही, सर्व. आमचं काल एक बैठक झाली, त्यात ठरलं की आपल्याला बीडला जायचं आणि त्यानंतर आम्ही गेल्यावरती माननीय उद्धव ठाकरे तिकडे येतील. पण आम्ही देशमुख कुटुंबाची भेट जाऊन घेणार आहोत, कारण आम्ही वाट पाहत होतो. आम्हाला असं वाटलं की ज्या पद्धतीनं सुरेश धस किंवा इतर सगळे प्रमुख लोक या विषयाला आवाज उठवत आहेत, वाचा फोडतायत, संघर्ष करतायत. पण हा सगळाच एक घोटाळा आणि घोळ होता आल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ही वेळ आहे की शिवसेनेला आता ह्या विषयात लक्ष घालावं लागेल. आम्ही एकत्र घालू वाटल्यास काल सुप्रियाताई सुळे सुद्धा जाऊन आल्या, इतर नेते जाऊन आले, कारण आता देशमुख कुटुंब खऱ्या अर्थानं निराधार आणि पोरकं झालेलं आहे. त्यांची फसवणूक झाली आहे, त्या दोन लहान मुलांची, त्या विधवा पत्नीची, त्या आईची फसवणूक झाली आहे, ही आमची भावना आहे.
तानाजी सावंतांचा मुलगा मिळू शकतो, मात्र आंधळे सापडत नाही असं ताई म्हणतात, सुप्रियाताई
राऊत साहेब, विकिपीडियावर कमाल खान संभाजी राजेंसंदर्भात.
नाही झालं, त्यांनी काल सांगितलं त्यांना काय सांगायचं ते.
म्हणतात.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे किंवा संताप व्यक्त केलेला आहे. त्यांच्या मंत्रिमंडळ बैठकीचा अजेंडा लीक होतो आहे.
उद्धव ठाकरे माननीय मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या बैठकीतून अशा प्रकारचा अजेंडा लीक होत होता, प्रयत्न सुरू होता आणि तेच लोक त्यांच्या सरकारमध्ये आहेत ना. फितूर इथे होते, तेच फितूर तिथे आहेत तुमच्या मंत्रिमंडळात आणि फितूर त्यांचं काम योग्य प्रकारे करतायत. आधीच्या राज्यामध्ये सुद्धा ह्याच लोकांनी हेच उद्योग केले आणि आता सुद्धा फडणवीसांच्या सरकारमध्ये तेच फितूर सन्मानाचे पदं घेऊन बसलेले आहेत आणि ती त्यांची भूमिका योग्य प्रकारे वठवतात. बोलिये,
काल एकनाथ शिंदेंनी भाषण केलं त्यांच्या कार्यक्रमामध्ये, ते म्हटले की विधानसभा झाकी थी, अभी महापालिका बाकी है, पराभव आम्ही ठाकरेंच्या शिवसेनेचा करणार आहोत.
राऊत साहेब,
ठीक आहे, पाहू ना आपण, पाहू विधानसभेमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग, पैसा, यंत्रणेचा वापर केला त्याच्यामुळे ती झाकी आहे. याच्यापेक्षा वेगळं त्यांनी काय आणलंय का यंत्रणा, पाहावं लागेल.
नाही, राऊत साहेब, शिंदेचं आणखी एक महत्वाचं विधान आहे. ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती.
ठाकरे जर तर शिवसेना.
काँग्रेसच्या दावणीला बांधलेला धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही उठाव केला.
<laughs> मग तुम्ही ज्यांच्या दावणीला धनुष्यबाण आता बांधलेला आहे, चोरलेला, ते काय योग्य आहे का? रोज उठून तुम्ही दिल्लीला उठाबशा काढताय, रोज उठून तुम्ही दिल्लीला ज्या उठाबशा काढताय त्या बाळासाहेब ठाकरेंना, माननीय शिवसेना प्रमुखांना मान्य आहेत का? त्यांना आत्मचिंतनाची गरज आहे.
राऊत साहेब, विकिपीडिया.
त्यांना जर आत्मचिंतनाला कुठे जायचं असेल तर कामाख्या मंदिरामध्ये असेल किंवा अन्य कुठे जायचं असेल त्यांनी जावं आणि आत्मचिंतन करावं. आपण जी शिवसेनेबाबत म्हणजे मूळ शिवसेनेबाबत जी विधानं करतोय त्यात किती तथ्य आणि सत्य आहे. काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कधीच कोणी बांधली नाही. भारतीय जनता पक्षानं, ज्या पक्ष आज ते बसले ज्यांच्याबरोबर, त्यांनी शब्द पाळला नाही, त्यांनी बेईमानी केली आणि त्या निर्णयामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे सहभागी होते. हा सामुदायिक निर्णय होता. एकनाथ शिंदे हे त्या सर्व निर्णयामध्ये आमच्याबरोबर हजर होते आणि त्यांनी कधी विरोध केला नाही. त्यांचं मत फक्त त्यांना कोणतं खातं मिळत आहे ह्याच्यावरच होतं. त्यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही.
म्हणून एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही, हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आणि महाविकास आघाडी तयार करून आपल्याला हे सरकार बनवावं लागेल, ही भूमिका एकनाथ शिंदे यांची होतीच.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्ही जे आता म्हणताय त्यानुसार जर महाविकास आघाडी सरकार स्थापन करताना उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेची अशी भूमिका होती की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते शिवसेनेचे.
प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते झालेच होते ना, पण महाविकास आघाडी आज जे त्यांच्यावर बसलेले आहेत अजित पवार, त्यांचे इतर सहकारी, ज्यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये महादजी शिंदे पुरस्कार देऊन, ते स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार, या सगळ्यांची भूमिका होती एकनाथ शिंदे चालणारच नाहीत आम्हाला, फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत.
म्हणजे स्वतः शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना हे सांगितलं, तुम्हाला सांगितलं की आम्हाला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पद उमेदवार नको.
होय. होय, यात चूक लपवायचं काय? तसं नसतं तर विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी एकनाथ शिंदेची निवड होऊच दिली नसती ना. जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं, भारतीय जनता पक्षावर, मी काय म्हणतो ऐकून घ्या, त्याने जर शब्द पाळला असता आमचा 50-50चा, तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते. प्रश्नच येत नव्हता दुसरं कोणाचं नाव असण्याचा किंवा दुसरं कोणाला पुढे आणण्याचा. उद्धव ठाकरे त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांना विधिमंडळ पक्षाचं नेतं केलं, तिथेच त्यांना तो एक सिग्नल असतो तो दिलेला आहे. पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला नाही. आणि काल ज्यांनी त्यांचा सत्कार केला माननीय पवार साहेबांनी आणि अजित पवार वगैरे सगळे, त्यांनी महाविकास आघाडीमध्ये त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. आम्ही यांच्यावर काम करणार नाही. नंतर बघा, नंतर जे काय घडामोडी घडत असतात, तडजोडी घडत असतात, त्या पुढल्या गोष्टी. पण आम्ही या सगळ्या गोष्टीवरती आता पाणी सोडलेलं आहे. धन्यवाद.
राऊतसाहेब, एक मराठीत प्रश्न आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj की जयंती मनाई जाती है.
राऊतसाहेब, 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 एक फक्त, राऊतसाहेब, एक
बोलिए बोलिए बोलिए
छत्रपति शिवाजी महाराज की जयंती मनाई जाती
मराठी प्रश्न आहे.
बोलिए.
है, डीसीएम और सीएम मौजूद है जुन्नर में.
अरे भाई, मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री सबको छत्रपति शिवाजी महाराज को अभिवादन करने के लिए रायगढ़ में जाना ही पड़ेगा ना. छत्रपति शिवाजी महाराज एक युग पुरुष है, एक योद्धा है. आज महाराष्ट्र उनके नाम से जाना जाता है. तो अगर उनको आज ये है, स्मरण का दिन है, जयंती है, तो आज जाना ही पड़ेगा. पूरा महाराष्ट्र हमेशा उनके विचारों की प्रेरणा लेकर लड़ता है. लेकिन छत्रपति शिवाजी महाराज ने कभी बेईमानों को माफ नहीं किया और कभी बदले की राजनीति नहीं की. ये उनका सूत्र था. तो उसने काम किया, राज्य किया है, सूत्र था. बदले की राजनीति नहीं की और कभी बेईमानों को माफ नहीं किया. Thank you.
Sir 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 एक सर,
क्या है? बोलिए ना क्या?
Sir, supreme court में
शिंदे ने कहा है, अगर
होती, अन्यथा महाविकास आघाडीत शिंदे मुख्यमंत्री झाले असते, असा दावा राऊतांनी केला आहे.
उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे जी को ही मुख्यमंत्री बनाना चाहते थे. भारतीय जनता पार्टी के साथ हमारा अलायंस था, भारतीय जनता पार्टी के साथ हमारा जो एग्रीमेंट था पावर शेयरिंग 50-50, उसमें 2.5 साल का मुख्यमंत्री पद शिवसेना को देने का वादा किया था और इसीलिए एकनाथ शिंदे को चुनाव होने के बाद, रिजल्ट डालने के बाद असेंबली में लीडर बनाया था पार्लियामेंट्री पार्टी का. अगर बीजेपी ने अपना वादा पूरा कर लिया होता तो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनते. जब महाविकास आघाड़ी की सरकार बनी तब शरद पवार साहब से लेकर अजित पवार तक कांग्रेस से बड़े बड़े नेताओं ने खुले खुले मीटिंग में विरोध किया एकनाथ शिंदे को. हमने जब नाम सामने प्रस्ताव रखा, ये हमारे पार्टी के लीडर है विधानसभा में, तो विरोध किया कि ये बहुत जूनियर आदमी है, हम उनके साथ काम नहीं कर सकते. एकनाथ शिंदे सरासर झूठ बोल रहे हैं.
भीड़ जाने वाले सर.